मित्रांनो, मला खूप आनंद आहे की मी आज हा व्हिडिओ बनवत आहे, कारण मी दिलेल्या टिप्स माझ्या पालकांसाठी खूप फायदेशीर ठरल्या आहेत. तर जर तुम्हालाही टीएम सांध्याचा त्रास असेल तर हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला किती फायदा झाला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार मित्रांनो, मी doctor Rohan Virani T M. मी मुंबईत सोळा वर्षांपासून सांध्याचा विशेषज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहे आणि मी टीएम सांध्याशी संबंधित अनेक प्रकरणे सोडवली आहेत. जसे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहत आहात, जसे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की मी व्हिडिओ लिंक दिल्या आहेत. टीएम सांध्याचे रुग्ण उपचारानंतर पूर्ण आराम कसा मिळवत आहेत? आज मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे की जर तुम्ही ते घरी केले तर तुमचा टीएम सांध्याचा त्रास घरी बसूनच सुटू शकतो. तर मित्रांनो, जर तुमच्या सांध्यात असा आवाज येत असेल, तोंड नीट उघडत नसेल, हलका डोकेदुखी असेल, मान कडक असेल, तर कदाचित तुम्हालाही टीएम सांध्याचा त्रास असेल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला टीएम सांध्याचा त्रास आहे तर या टिप्स फॉलो करा आणि तुम्हाला आठवड्याभरात आणि दहा दिवसांत खूप फायदा होईल. तर क्रमांक एक, जसे तुम्हाला कळते की तुमच्या समस्येतून इथून क्लिकिंग आवाज येत आहे, तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हा टोक टोक आवाज कमी करा किंवा थांबवा. काय होते की अनेक लोकांना आवाज येताच ते बसून दररोज तपासतात, तोंड उघडतात, आवाज करतात, तोंड उघडतात, आवाज करतात. यामुळे तुमच्या सांध्यात अधिक समस्या वाढू शकतात. त्यामुळे पंधरा दिवसांसाठी मऊ आहार घ्या आणि तोंड मोठे उघडू नका, जेणेकरून आवाज येणे थांबेल. किंवा तुम्ही अशा प्रकारे बोलू शकता की तुम्ही आवाज काढता, बंद करता. यामुळे तुमचे सांधे आरामात येतील आणि फक्त हे करून तुम्हाला किती अधिक फायदा होत आहे हे दिसेल. त्याचवेळी पाण्याचे सेवन वाढवा, चार ते पाच लिटर पाणी प्या आणि टीएम सांध्याला हलका मसाज करा. कोणीही तेल घेऊ शकतो, तुम्ही गरम शेक देखील वापरू शकता, यामुळे तिथे रक्तपुरवठा वाढेल. त्यामुळे फक्त विश्रांती, मऊ आहार, मर्यादित तोंड उघडणे, मसाज आणि उष्णता लागू करणे, ही पाच गोष्टी तुमचा त्रास खूप कमी करतील. सत्तर किंवा ब्याऐंशी टक्के रुग्णांमध्ये समस्या सुटली आहे. यासोबतच जर तुम्हाला खूप कडकपणा कडकपणा असेल आणि तुम्ही आठ वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल तर तुम्ही स्नायू शिथिलता वापरू शकता. मायोस्का स्पोर्ट हा एक खूप चांगला स्नायू शिथिलता आहे. मी कोणत्याही कंपनीशी संबंधित नाही, आम्ही हे लोकांच्या हितासाठी केले आहे. आठवड्यातून दोन वेळा घ्या आणि फक्त या गोष्टी करून तुम्हाला दिसेल की फक्त एका आठवड्यात तुम्हाला सत्तर ऐंशी टक्के समस्या सुटली आहे. जसेच तुमचा त्रास कमी होतो, जर तुम्हाला ती समस्या परत येऊ नये असे वाटत असेल तर मी टीएम सांध्याशी संबंधित खूप व्यायाम व्हिडिओ बनवले आहेत, नक्कीच पहा. पंधरा दिवसांसाठी दिवसातून दोन वेळा करा, म्हणजे तुम्ही त्रासमुक्त व्हाल, तोंड उघडणे सुधारेल, रक्तपुरवठा सुधारेल आणि एकत्रितपणे जर तुम्ही सांधे मजबूत केले असतील.
तर तुम्हाला नक्कीच खूप फायदा होईल. कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी दिलेल्या उपायांनी, दिलेल्या उपचारांनी तुम्हाला किती फायदा होत आहे. जर तुमच्या कुटुंबातील मित्रांमध्येही कोणी टीएमजे समस्यांनी त्रस्त असेल तर हा व्हिडिओ नक्कीच त्यांना पाठवा. पुढच्या वेळेपर्यंत. ए आयद्वारे निर्मित.